वारकरी परंपरा जपत केले गणपती विसर्जन. औरवाडच्या हनुमान मंडळाचे कार्य कौतुकास्पद. औरवाड येथील हनुमान गणेशोत्सव मंडळाच्या गणपती गौरी विसर्जनादरम्यान पारंपरिक वारकरी पद्धतीनुसार भजन रिंगण सोहळ्याच्या माध्यमातून विसर्जनाची सुरुवात करण्यात आली. मंडळाच्या सर्व सदस्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा, हातात टाळ, मृदुंग घेऊन भक्तिभावाने लहान मुलांपासून ते आबालवृद्धांपर्यंत सर्वांनी मनोभावे विसर्जन मिरवणूक पार पाडली. यामध्ये मुली व महिला, त्यासोबत वारकऱ्यांचा सहभाग लक्षणीय होता. डॉल्बी डीजेच्या दणदणाटाशिवाय वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून सामाजिक संदेश देत पार पाडणाऱ्या या गणपती विसर्जन मिरवणुकीसाठी परिसरातील लोकांनी गर्दी केली होती. या विशेष विसर्जन मिरवणुकीचे औरवाडसह परिसरामध्ये कौतुक होत आहे. अध्यक्ष रमेश एरंडोले, उपाध्यक्ष बाळासाहेब आवळेकर, खजिनदार भगवान गंगधर, तसेच महेश गंगधर, नितीन गंगधर, जगदीश मगदूम, संतोष एरंडोले यांनी संपूर्ण विसर्जन मिरवणुकीसाठी अथक परिश्रम घेतले. मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा जयघोषात सुरेल टाळ, तबला, मृदुंग अशा वाद्यांच्या तालावर मंडळाकडून गौरी गणपतीला भक्तिभावाने निरोप देण्यात आला.